कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार चरणी वाहिला. सप्तशतीच्या पाठे अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तावर दया, भक्तावर दया अंबा प्रसन्न झाली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित, स्वयंप्रकाशित पहिली अंबेची मूर्ती. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. भक्ती भावे सेवा, प्रेम भावे सेवा आईच्या चरणी वाहिली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार चरणी वाहिला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला.
अंबा माता की जय, तुळजा माता की जय, रेणुका माता की जय.